आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दादा, आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी सगळीकडे फिरताय, काय याच्या पाठीमागचं पर्पज आहे?
हे बघा, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्त्यांचा मेळावा हा 27 आणि 28 तारखेला आयोजित केला होता. हा काल कोल्हापूर आणि सातारा इथे झाला आहे आणि आज सांगली आणि सोलापूर इथे हा कार्यक्रम पार पडतोय. हा ओरिजिनली जो आमचा प्लॅन होता तो प्लॅन स्थानिक स्वराज्य संस्था आणि येणाऱ्या पदवीधर मतदारसंघाच्या नोंदणीची प्रक्रिया याच्याबद्दल लोकांचं ट्रेनिंग घ्यायचं, प्रशिक्षण घ्यायचं आणि वंचितच्या कार्यकर्त्यांना अजून बळकट बनवून ताकदीने लढायला पुढे करायचं. पण ह्याचंच नियोजन केलेलं असताना गेल्या 3 दिवसामध्ये जो आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे आणि त्या पावसामुळे जो पूर आला आहे आणि जे नुकसान झालं आहे ते बघताच आम्हाला बऱ्याच ठिकाणातनं कार्यकर्त्यांचे आणि लोकांचे फोन आले आणि त्यांचे म्हणणं होतं की एकदा आमच्या गावाला व्हिजिट करा. तर मग ते सगळी माहिती घेतल्यानंतर आम्ही जो आमचा ओरिजिनल ट्रेनिंग आणि इलेक्शनच्या प्रशिक्षणाचा प्रोग्राम होता तो जरा मागास ठेवून आता पुढचा दौरा आणि मेजॉरिटी दौरा हा पूरग्रस्तांना भेटणं आणि जास्तीत जास्त ठिकाणी जिकडे पाणी चढले तिकडे व्हिजिट करणं ह्याच्यामध्ये घालवलं. आत्ताच आपल्याशी बोलायला यायच्या आधी अणवणी ह्या गावामध्ये मंगळवेढा तालुक्यामध्ये होतो आणि तिकडची परिस्थिती बघितली आणि अजून उद्या आणि त्याचबरोबर आत्ता पंढरपूर तालुक्यातल्या इतर गावांना व्हिजिट केली आणि उद्या करमाळा आणि सोलापूर आणि मोहोळ इकडच्या काही गावांना व्हिजिट होईल आणि तिकडच्या लोकांना भेट देऊ आणि मग पुढे त्यांची समस्या काय, त्यांच्या अडचणी काय या समजून आम्ही त्याच्यावरती ताबडतोब ॲक्शन घ्यायचा प्रयत्न करू.
माढा असेल, करमाळा असेल, मोहोळ, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये इतिहासात पहिल्यांदाच सीना नदीला पूर आलेला आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, म्हणजे शेतकरी देशोधडीला लागला आहे. आता आपण सांगोला तालुक्यात आहात, तिथं देखील अतिवृष्टी झालेली आहे. डाळिंबीच्या बागा अक्षरशः कुजून गेलेल्या आहेत. मंत्री, मुख्यमंत्री येतात बांधावर, शेतकऱ्यांना भेटतात आणि निघून जातात, पण ठोस अशी काहीही निधीची घोषणा या ठिकाणी मदतीची घोषणा झालेली नाही. वंचितकडून काय पुढचं ह्या धोरण असेल?
हे बघा, आम्ही जे लोकांना भेटतोय आता आणि पूरग्रस्तांना ज्या ज्या भेटी घेतोय ते ह्याच्यासाठीच घेतोय की आम्हाला त्यांची समस्या आणि त्यांच्या अडचणी काय आहेत ते कळू. आता तुम्हाला छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर आम्ही आत्ता ज्या गावातनं आलो आणून तिकडे कोणाच्या शेताला किंवा शेतमालाला नुकसान नव्हतं झालं, तर तिकडे थेट लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलं होतं आणि ते असंच राहिलं तर 2 दिवसामध्ये घर कोसळेल अशी परिस्थिती. पण दुसऱ्या बाजूला तुम्ही मोहोळची जर चित्र बघितलं तर तिकडे खूप जास्त प्रमाणामध्ये शेती पाणीखाली गेली आणि शेतमालाचं नुकसान झालेलं आहे.
तर ज्या ठिकाणी जाऊ तिकडच्या लोकांना भेटून त्यांची समस्या काय, त्यांची अडचण काय आणि त्यांची समस्या अडचण समजून घेऊन, त्यांच्या मागण्या समजून घेऊन त्यांच्या मागण्या अजून ठामपणाने सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि या लोकांचा आवाज म्हणून त्यांच्यासाठी निधी घेऊन येण्यासाठी आम्ही मदत करतोय. आता तुम्हाला छोटं उदाहरण द्यायचं झालं तर काही काही ठिकाणी जिकडे शक्य होतं तिकडे तहसीलदारांना आणि तलाठ्यांना सांगून रिक्वेस्ट करून इमिजिएटली मेडिकल कॅम्पची आयोजन हे करण्यात आलं होतं. त्याचबरोबर जिकडे धान्य हे लागत होतं किंवा इमिजिएट फूड लागत होतं तिकडे जेवण, राशन आणि कडधान्य हे वंचितच्या कार्यकर्त्यांनी पोचवले. आणि हेच बोलत असताना जी सरकारची निधी आहे म्हणजे ती पूरग्रस्तांसाठी निधी आहे, CMचा रिलीफ फंड आहे आणि महाराष्ट्र राज्याची पण एक निधी आहे. ही निधी कधीही पूरग्रस्तांना मिळत नाही. तुम्हाला जर एक्झॅक्ट उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला माहिती असेल की 2024 ऑगस्टमध्ये मराठवाड्यात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता. मागच्या आठवड्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते फारुख अहमद सर हे नांदेडमध्ये 3 दिवस अमरण उपोषणाला बसले आणि त्याच्यानंतर 2024चे पैसे सप्टेंबर 2025मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात आले. तर आम्हाला मागच्या वर्षीच्या निधीसाठी अजूनही आंदोलन करायला लागतंय आणि ही परिस्थिती बघता आणि सरकार जी निष्काळजीपणा करते आणि सरकार जो इकडच्या पूरग्रस्तांना निधी द्यायचा टाळाटाळ करते ते बघताच आम्ही या लोकांपर्यंत तातडीने पोचून त्यांची आवाज बनून निधी त्यांना लवकरात लवकर मिळवून द्यायचा प्रयत्न करू.
या ठिकाणी जवळपास हेक्टरी 50,000 रुपयांची मागणी केली जाते. वंचितची काय मागणी असणार आहे?
हे बघा, काही ठिकाणी हेक्टरी 50 रुपयाची मागणी केली जाते आणि 50,000 आणि काही काही ठिकाणी तर असं पण म्हटले की खूप कमी दरामध्ये जो मुख्यमंत्र्यांनी जो घोषित केला होता तो खूप कमी दराचा होता आणि तो खऱ्या अर्थाने इकडच्या शेतकऱ्यांसाठी अपमानास्पद होता.
50,000.
तर वंचित बहुजन आघाडीची एवढीच मागणी असणार आहे की त्या शेतकऱ्यांना बरोबर योग्य तो निधी मिळाला पाहिजे, तो बिलकुल कोणत्याही पद्धतीचा अपमान हे मार्गी लागेल आणि त्याचं जीवनाचं उत्पन्नाचं साधनं हे परत त्याला उभं करता येईल एवढी तरी निधी तातडीने सरकारने उपलब्ध करून द्यावी.
निवडणुकीमध्ये कर्जमाफीची घोषणा केली होती. आत्ता ही वेळ आहे, अख्खं राज्य ओला दुष्काळामध्ये बुडलेलं आहे. कर्जमाफीची मागणी वंचितच्या वतीने केली जाणार आहे.
हो, वंचित बहुजन आघाडीची कर्जमाफीची मागणी ही आहे आणि आत्ताचा काळ हा कर्जमाफी करण्यासाठीचा अतिशय योग्य आणि परफेक्ट टाईम असं मी मानतो. कारण आपण बघितलं असेल तर या पुरामुळे फक्त पश्चिम महाराष्ट्र नाही तर जो आपला पाऊस या वेळेस चालू झाला तो जनरली महाराष्ट्राचा आपण जर पावसाळा बघितला तर काही काही वेळेस जून, लेट जून नाहीतर जुलैमध्ये पाऊस चालू होतो आणि तो सप्टेंबरपर्यंत चालू राहतो. यावेळेस आपला पावसाळा हा मे महिन्यामध्ये चालू झाला आहे आणि आता ऑक्टोबर उजाडायला आला आहे तरी पाऊस थांबायचं नाव नाही घेते. तर हा जो नुकसान झालेला आहे त्यांनी फक्त पश्चिम महाराष्ट्र किंवा एक दोन जिल्ह्याचं नाही तर अख्ख्या महाराष्ट्रभरातल्या लोकांचं आणि फक्त शेतकऱ्यांचं नाही तर तमाम नागरिकांचं आणि कष्टकरी समाजाचं नुकसान झालेलं आहे. आणि ह्या ठिकाणी सरकारला अतिशय गरज आहे लोकांचा कर्ज माफ करण्याची आणि जी सरकारची घोषणा होती तो इलेक्टोरल जुमला नसून लोकांनी ते खरंच करावं अशी मी.
मदत करतात. मात्र आमदार खासदारांचे पगार जे आहेत, त्यांच्या येणारे एजेंडा फंड्स आहेत, ते कुठंच अजून त्याबाबत चकार शब्द कोण घेत नाही. वंचित मागणी करणार आमदार खासदारांनी महिन्याची 2 महिन्याची पगार द्यावी.
हे बघा, आमदार खासदारांनी पगार देण्याच्या पेक्षा आमदार खासदारांचं जे काम आहे लोकांचं साठी करणं तेवढं करणं आणि लोकांची जी निधी आहे लोकांसाठी ती निधी आमदार खासदारांनी स्वतः न खाता जरी लोकांना पोचवून दिली तरी खूप होईल असं मी म्हणतो. स्वतःचा पगार देणं ही दूरची गोष्ट झाली.
आगामी काळात वंचितची भूमिका काय असेल सर?
आगामी काळात वंचित बहुजन आघाडीची भूमिका कुठल्या विषयावर?
निवडणुकीच्या जिल्हा
कुठल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये
स्थानिक स्वराज्य.
सुरुवात.
वंचित बहुजन आघाडी प्रत्येक जिल्ह्यामध्ये ताकदीने लढणारे भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष म्हणजे भाजप, एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट हे तीन पक्ष सोडून आम्ही कोणाशीही युती करायला ओपन आहोत. आमचे दरवाजे खुले आहेत. हा युती करण्याचा अधिकार वंचित बहुजन आघाडीच्या स्थानिक नेत्यांना म्हणजेच जिल्हा कमिटीला आणि शहराच्या कमिटीला आहे आणि त्याचबाबत पुढे आमचं नियोजन असेल.